सातारा ते कागल दरम्यान महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या महामार्गाचं काम वेगानं पूर्ण करावं अशी सूचना नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. महामार्गाचं काम गतीनं आणि दर्जेदारपणे झालं नाही तर संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचे निर्देश नामदार मुश्रीफ यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांच्या आढावा बैठका झाल्या. सातारा ते कागल या राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. त्याबद्दल नामदार मुश्रीफ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सर्वाधिक वर्दळीच्या रस्त्याकडे लक्ष आहे की नाही असं विचारत प्रवाशांचा त्रास कमी करण्यासाठी महामार्गाचं काम जलद गतीनं आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करावं, काम व्यवस्थित होत नसेल तर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं अशी स्पष्ट सूचना नामदार मुश्रीफ यांनी केली. दुसरीकडे प्रकल्पग्रस्तांच्या 29 वसाहतीमधील जमिनीची मोजणी करून त्या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा निर्माण कराव्यात, काळम्मावाडी आणि दूधगंगा धरणग्रस्त वसाहतींमधील प्रश्न सोडवावेत, कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील ओसवाल FM हॅमरेले टेक्स्टाईलमधील कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशा सूचना नामदार मुश्रीफ यांनी केल्या. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी जिल्हाधिकारी संजय तेली, भूमी अभिलेखचे शिवाजी भोसले, पुनर्वसन अधिकारी वर्षा शिंगण, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले उपस्थित होते.